नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील 60 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबत 14 जुलै 2024चा GR काढण्यात आलेला आहे. तर या GRमधली महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर अर्जाची प्रक्रिया काय असणार आहे, पात्रता काय असणार आहे, अर्ज नेमकं कोण करू शकतं आणि कागदपत्रे काय लागणार आहेत, तर याची थोडक्यात माहिती आपण इथे बघणार आहोत. तर प्रस्तावना बघा. भारत देशात विविध धर्माचे व पंथाचे अनुयायी वास्तव्यास आहेत. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जात असून महाराष्ट्रात सर्वाधिक महान संत तसेच धर्मगुरू होऊन गेले आहेत, ज्यांचा विचारांचा प्रसार हा भारताच्या सीमा ओलांडून झाला असून एक पावनभूमी म्हणून महाराष्ट्राचे नाव घेतले जाते. बहुतांश कुटुंबाचे स्वप्न असते तीर्थयात्रा करण्याचे, जे स्वप्न पूर्ण होत नाहीत. तर ही बाब शासनाने विचारधारणी घेतलेली आहे. तर जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांचे वय 60 वर्षापेक्षा जास्त आहेत, तर यांच्यासाठी आता मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर शासन निर्णय नेमका काय आहे ते आपण इथे बघणार आहोत. राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिक जे 60 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. तर योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. सदर योजनेचे उद्दिष्ट आहे राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र याला मोफत उपलब्ध करून देणे. तर आता योजनेची व्याप्ती इथे बघा. सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांना समावेश राहील. तीर्थस्थळांची यादी परिशिष्ट अ व ब प्रमाणे असेल. सदर यादीमधील स्थळे कमी होऊ शकतात अथवा स्थळांमध्ये वाढ होऊ शकते. सदर योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थस्थळांपैकी एक स्थळांच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती 30,000 रुपये इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश असेल. तर या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहे ते येथे बघा. महाराष्ट्र राज्यातील 60 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिक या योजनेसाठी लाभार्थी असणार आहे. तर आता योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता काय असणार आहे ती इथे बघा. लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वय वर्ष 60 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिक या योजनेसाठी अर्ज करू शकतात. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 2.5 लाखापेक्षा कमी असणे गरजेचे आहे. यानंतर अपात्रता काय असणार आहे ते येथे बघा. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत तर अशांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत असे सदस्य पात्र ठरणार नाहीत. तथापि 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरणार आहेत. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत तर असे नागरिक या योजनेसाठी पात्र राहणार नाहीत. यानंतर चौथा मुद्दा म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कोऑपरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत तर अशांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीत. तसेच ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहे, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना नावावरून नोंदणीकृत आहेत तर अशा लोकांना या योजनेचा लाभ घेता येणार नाहीत. यानंतर सहावा मुद्दा म्हणजे प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे आणि कोणत्याही संसर्गजन्य रोगाचे ग्रस्त नसावे, जसे की TB, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरोनरी अपुरेपणा, कोरोनरी थ्रोम्बोसिस, मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग इत्यादी. तर शारीरिकदृष्ट्या सुदृढ असणे येथे गरजेचे आहे. यानंतर सातवा मुद्दा म्हणजे अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याचे पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. यानंतर आठवा मुद्दा म्हणजे जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले होते परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांची प्रवास पूर्ण केला नाही अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. यानंतर नववा पॉईंट म्हणजे जर असे आढळून आले की अर्जदार किंवा प्रवाशाने खोटी माहिती देऊन किंवा कोणतेही तथ्य लपवून अर्ज केला आहे ज्यामुळे तो तिला प्रवासासाठी अपात्र ठरते तर त्याला कधीही योजनेचा लाभापासून वंचित ठेवण्यात येईल आणि सदर योजनेचा पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास शासन मान्यतेने कारवाई करण्यात येणार आहे. यानंतर या योजनेसाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत तर ते येथे बघूया. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. लाभार्थ्याकडे त्याचे आधार कार्ड आणि रेशन कार्ड असणे गरजेचे आहे. यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला असणे गरजेचे आहे. तसेच लाभार्थ्याचे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या लाभार्थ्याचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड येथे चालणार आहे. तसेच मतदान ओळखपत्र येथे चालणार आहे. तसेच शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र येथे चालणार आहे. तसेच जन्माचा दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. यानंतर चौथा मुद्दा म्हणजे सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड येथे चालणार आहे. यानंतर वैद्यकीय प्रमाणपत्र येथे लागणार आहे. यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो येथे लागणार आहे. तसेच जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक येथे लागणार आहे आणि तसेच सदर योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र येथे लागणार आहे. तर हमीपत्र हे जे काही ॲप असेल, जे काही वेबसाईट असेल त्यावरती तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही योजना असणार आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज हा करावा लागणार आहे आणि यानंतर याची यादीसुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर ही यादी लॉटरीद्वारे काढण्यात येणार आहे. तर या यादीमध्ये ज्या ज्येष्ठ नागरिकांचे निवड होणार आहे त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे.
तर आता अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे ते येथे बघूया. तर बघा, योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकास या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रात उपलब्ध असणार आहे. यानंतर अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल, म्हणजेच अर्ज भरण्यासाठी तुम्हाला एकही रुपया इथे लागणार नाही, विनामूल्य ही सेवा देण्यात येणार आहे. तसेच अर्जदाराने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून त्यांचा थेट फोटो काढता येईल आणि KYC करता येईल. यासाठी अर्जदाराने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड असणे गरजेचे आहे. तसेच स्वच्छ आधार कार्ड येथे लागणार आहे. यानंतर तात्पुरत्या यादीचे प्रकाशन काय असणार आहे ते येथे बघा. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टल किंवा ॲपवर जाहीर केली जाणार आहे. तसेच या योजनेमध्ये एक महत्त्वाची बाब सांगितली गेली आहे. सोबत प्रवास करताना जोडीदारासोबत मदतनीस घेण्यासाठी सोय नसेल. जर दोन्ही पती पत्नीचे वय 75 वर्षापेक्षा जास्त असेल आणि अर्जामध्ये मदतनीस नोंदणीकृत असेल तर तो पाठविला जाऊ शकतो. म्हणजेच अर्जदारासोबत एक सहाय्यक व्यक्ती जाऊ शकतो. तसेच सहाय्यकाचे किमान वय 21 वर्ष ते कमाल 50 वर्ष असावेत. तर तुम्ही एक मदतनीस म्हणून प्रवासात घेऊ शकता जर तुमचे वय 75पेक्षा जास्त असेल तर. अशा प्रकारे हा GR आहे. तर खाली तुम्ही इथे बघू शकता मंदिराचे नाव आहे आणि त्यांचे तीर्थक्षेत्र आहे, त्यांचे स्थान आहे. तर याची संपूर्ण माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता भारतातील तीर्थक्षेत्र कुठे कुठे आहे याची संपूर्ण यादी ही इथे दिलेली आहे. तर या GRची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर संपूर्ण माहिती तुम्ही एक वेळा वाचू शकता. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण घेऊन येत असतो. धन्यवाद.